ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बाळापूर पोलिसांनी टायर चोरी करणाऱ्या दोघांना घेतले ताब्यात. 2,70,000 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. बाळापूर पोलिसांनी टायर चोरी करणाऱ्या दोघांना ताब्यात घेऊन 2,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला.
ट्रक मालक शेख नदीम शेख नबी वय 35 राहणार बटवाडी बाळापूर यांनी बाळापूर पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की त्यांची टाटा 407 गाडी MS 27 X 1894 ही बाळापूर बसस्थानक परिसरात लावतात. 14/2/2024 रोजी सकाळी त्यांनी गाडीची पाहणी केली असता त्यांना गाडीच्या पाठीमागील बाजूचे 2 टायर दिसून आले नाहीत. त्यांनी आजूबाजूला शोध घेतला असता मिळून आलं नसल्याने त्यांनी बाळापूर पोलिसात तक्रार दिली. दरम्यान बाळापूर पोलिसांना माहिती मिळाली की सदर टायर हे गाडी क्रमांक टाटा 407 M तपासादरम्यान ठाणेदार अनिल जुमळे यांना H 11 T 2564ला लागलेले दिसून आले. सदर गाडीचा बटवाडी भागात शोध घेतला असता ती गाडी मिळून आली. सदर गाडी मालक सय्यद अहमद सय्यद अजगर वय 22 राहणार कागजीपुरा बाळापूर याला विचारपूस केली असता त्याने प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. सदर ठिकाणी फिर्यादी यांना बोलावून टायरीची पाहणी केली असता त्यांना त्यांचे टायर ओळखलं. नमूद ट्रक मालकाची विचारपूस केली असता सदर टायर हे त्याला अक्षय सुरेश मोरे वय वर्ष 20 राहणार गाजीपुरा बाळापूर यांनी दिल्याचे सांगितले. यावरून अक्षय मोरे यास ताब्यात घेतला असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. एक महिना अगोदर सुद्धा सदर घटनास्थळावरून शेख रईस शेख वाहेद राहणार बाळापूर यांच्या गाडीचे अपोलो कंपनीचे 2 टायर किंमत 40,000 रुपये चोरी केलं व ते सुद्धा ट्रक मालकास विकले आहेत. सदर गाडीची पाहणी केली असता चोरी गेलेले टायर सुद्धा मागील बाजूस लावलेलं दिसून आलं. यावरून दोन्ही आरोपींना ताब्यात घेऊन टाटा गाडीसह एकूण 2,70,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, उपविभागीय पोलीस अधिकारी गोकुलराज यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार अनिल जुमळे, पोलीस उपनिरीक्षक Shrimati Varsha Rathod, police head constable Gopal Thakur, Anant Surwade, police शिपाई निखिल सूर्यवंशी, सुरेश भारसाकळे, योगेश सुगंधी, प्रवीण अवचार, अक्षय देशमुख व सुधाकर वानखडे यांनी केली. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.